नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आत्ता मी एका शेतकरी बांधवाच्या शेताचा जो बांध आहे त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी ह्या शेतकरी बांधवाने या ठिकाणी मक्याचं उत्पादन घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी दाखवतोच ते, परंतु ते दाखवण्यापूर्वी जेव्हा शेतकरी वर्ग असतात, जेव्हा आपली शेती करतात, शेती करत असताना त्यांच्या मनातील संकल्पना, नवनवीन योजना ते करत असतात आणि शेतीचं उत्पादन कसं चांगलं दर्जाचं होईल, कसं चांगलं होईल त्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आणि असंच ह्या ठिकाणी मी जर बघितलं तर अत्यंत सुंदर पद्धतीने ह्या ठिकाणी मक्याचं पीक घेतलेलं आहे, अर्थातच घेत आहेत, ते सुरू आहे. आणि आपण जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी भेटूयात आणि त्यांनी ह्या पद्धतीने जो मका घेतलेला आहे तो मका ते कसे घेत आहात ते आपण त्यांच्याशी विचारूयात. काय नाव आपलं?
आपलं शरद शंकरराव जगताप, राहणार निफाड. आपण 15 एक वर्षापूर्वीपासून मकाचं पीक घेतोय. याला कीटकनाशक वगैरे मारतोय. उत्पन्न चांगलं एकरी म्हणजे 10 बिघ्याचं एकरी कमीत कमी आपल्याला 3-1 लाख रुपये गहू काढल्यानंतर हे मकाचं उत्पन्न निघतंय.
अच्छा, किती बिगी बोलले आता? किती घेतलं बीक?
हे 8.5 बिघे घेतलेले आपण.
8.5 म्हणजे अंदाजे
एकरी आपल्याला कमीत कमी 60,000पर्यंत एकरी उत्पन्न निघतं याचं. फुटीसाठी आपण वापरतो ही मका.
अच्छा अच्छा, तर मला एक सांगा, ही सुरुवात कधी केली ह्या मक्याची?
ही मकाला सुरुवात आता ही मका 1 महिना 4 दिवसाची झालेली आहे. आता आपण कीटकनाशक मारलं आहे, पिंजर मारलं आहे आता शेवट. आता त्याला खतं वगैरे टाकून आता पाणी चालू आहे मकावर.
अच्छा, तर मला एक सांगा, ह्या ठिकाणी मला सुरुवातीला असं वाटलं की तुम्ही काही कारंजे वगैरे ह्या ठिकाणी लावलेले आहेत का पाण्यासाठी,
हो हो,
तर हे तुम्ही कशासाठी वापरलेले?
हे आपण लावलं आहे, त्याच्यात कीटकनाशक टाकलं आहे त्या ड्रममध्ये.
अच्छा
तर ते आपण हे पाकोळी गोळा होती ना, हे याच्यामध्ये खाती. मग ती खाल्यानंतर आपण काय केलं, हे लावल्यानंतर ही पाकोळी याला खायची, तर या डब्यामध्ये ते चमकल्यानंतर त्याच्यामध्ये ती घुसती, घुसल्यानंतर ती मरण पावती
अच्छा, पाकोळी.
पाकोळी.
अच्छा, म्हणजे फुलपाखरं सारखं.
म्हणजे याच्यापासून आळी बांधते ना, तर मग याला याच्यामध्ये खायचं ना, हे चमकल्यानंतर रात्रीचे मग ती याच्यामध्ये जमा होती, मग ते झाडाला खात नाही, त्याच्यामुळे ते लावलेले आहे आपण.
हां हां, अच्छा अच्छा, ते झाडं ही पानं खातात का ही?
हो, हे पानं खातात.
अच्छा, ओके. त्याच्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी ती
हे असे आपण लावलेलं आहे
अशी पाकोळी, जे फुलपाखरू सारखं साधारण दिसतं, काळ्या रंगाचं कीटक असेल ना, काळं तपकिरी रंग दिसतोय मला या ठिकाणी.
पाकोळी. हो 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 हो, ते हो काय, हो हो हो,
ही बघा पाकोळी, त्याला इंग्रजीमध्ये माझ्या माहितीनुसार स्विफ्ट म्हटलं जातं, असं काही ते स्विफ्ट.
पाकोळी. हो हो,
तर हे तुम्ही ह्या ठिकाणी उपाययोजना केली जेणेकरून तुमच्या शेतीला हानी होऊ नये कीटकापासून.
हो, याच्यापासून.
अच्छा, आता हे साधारण हे
हे आपण 12 लावलेले आहे पुऱ्या वावरामध्ये.
अच्छा, 12 ठिकाणी तुम्ही लावलेले आहेत का?
हो, 12 ठिकाणी लावलेले.
त्याचा काय परिणाम काय होतो का, म्हणजे शेती चांगली?
हो, जाणवतोय ना, जाणवतोय ना.
हां.
म्हणजे आळी कमी धावती झाडावर.
अच्छा.
मग त्याच्यामुळे आपण हे लावतोय दरवर्षी.
हं,
आज 15 वर्षापासून मी शेती करतोय ना, तर 15 वर्षापासून मकाचं पीक घेतोय, तर मग आपण याच्यापासून कमी पडते बुवा असं.
हं. अच्छा, आता हे पीक कधी साधारण होईल?
हे अजून 2 महिन्यांनी.
2 महिन्यांनी.
आता एक महिना 4-5 दिवसाची झालेली.
अच्छा. साधारण किती खर्च येतो हे सगळं करायला?
हे एवढ्या वावराला कमीत कमी 60 ते 70 हजारपर्यंत खर्च जातोय, खतं बितं औषधं धरून.
अच्छा, मग पुढे मग पीक आल्यानंतर मग
पीक आल्यानंतर आपल्याला कमीत कमी 2-2.5 लाख रुपये एवढ्या वावराचे होते, उत्पन्न भेटतंय.
उत्पन्न मिळतं ना? अच्छा, म्हणजे कसं ह्याला पाऊस जर अवकाळी झालं काय झालं तर काय थोडा शेतीचं नुकसान होतं का?
पाऊस जरी अवकाळी झाला तर काही एवढी अडचण येऊ शकत नाही मकाला. तशी सोयाबीन सडू शकते, तशी मका सडू शकत नाही.
अच्छा.
लईच पाणी तुंबलं तर मका सडते.
हां. अच्छा, तर मका उत्पादन घेणं फायदेशीर आहे.
फायद्याची सोय आपण घरापासून पाईपलाईन आणलेली आहे, तिथं विहीर केलेली आहे आपण, मग तिथून इकडं पाणी वापरतोय शेतीसाठी.
हां. हं. ह्या परिसरामध्ये पाण्याचा काही प्रॉब्लेम नाहीच आहे.
15 काहीच नाही, 15 परस विहीर भरलेली आहे.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने शेती करता. आता हे पीक घेतल्यानंतर कुठलं पीक नंतर घेणार?
करतोय. आता हे घेतल्यानंतर आपण सोयाबीन काढणार, सोयाबीन काढल्यानंतर गहू करणार.
अच्छा, म्हणजे 12 महिने बारमाही तुमची पिकं तुम्ही घेतच असता.
असं 12 महिने पिकच चालणार, पिकच चालणार. जर कष्ट केले तर 100% फळ आपल्याला भेटतंय. तुम्ही जर पिकच वावरत नाही केलं तर मग आत्महत्या करायलाच लागते ना.
अच्छा.
आता आम्ही वर्षातून 3 पिकं काढतोय.
हं,
गव्हाचे आम्हाला एवढ्या वावरामध्ये 2 लाख रुपये होत्या, सोयाबीनचे 2 लाख होत्या, मकाचे 2 लाख रुपये शिल्लक राहत्या, 7-8 लाख रुपये शिल्लक राहते.
हं.
तेव्हा आत्महत्या करायची काही गरज येतच नाही ना.
अच्छा. काही लोक आर्थिक विवंचनातून असेल, शेती नुकसान होतं, मग त्यांच्याकडे काही पर्यायच उरत नाहीत, मग ते असं टोकाचं पाऊल उचलतात. परंतु त्यांनी ते असं टोकाचं पाऊल उचलणं चुकीचं आहे.
उचललं नाही पाहिजे, चुकीचं आहे ना.
हां.
तुम्ही कष्ट करा ना, तुम्ही कष्ट केले 100% तुम्हाला पैसा पाहायला भेटेल, सुखाचे जागशाल तुम्ही.
आज बरं.
जर तुम्ही कष्टच नाही केलं तर आम्ही हे 3 पिकं काढतोय ना.
हं. बरं.
आम्ही ऊसाचं पीक काढतो, गव्हाचं काढतो, सोयाबीनचं काढतो. आम्ही 4 जण आहे, मुलगा आहे, सूनबाई आहे आणि मंडळी.
हं. अच्छा, आता ह्या शेतीच्या व्यतिरिक्त काय दुसरा व्यवसाय काय?
माझा JCB आहे, 4 ट्रॅक्टर आहे, शेतीला व्यवसाय,
हां. अच्छा. अच्छा, जोडधंदा तुमचा आहेच.
जोडधंदा आहे.
आता तुम्ही सकाळी साधारण किती वाजता उठता?
दररोज सकाळी मी ना 4:30ला उठतो, आंघोळ वगैरे करून देवपूजा करतो, परत शेतीच्या कामाला शेती करतो.
अच्छा. किती वाजेपर्यंत साधारण काम चालतं?
कामा संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत करतो मी.
पूर्ण वेळ इथेच?
पूर्ण इथंच. इथं म्हणजे आपली इथंच नाही शेती, दुसरी काय शेती, देवगावला शेती आहे, घरापाशी शेती आहे, करतोय आपण शेती.
अच्छा. एकूण किती आहे शेती मग तुमची?
शेती आपली 20 बिघे शेती आहे स्वतःची, आणि वाटीची 20-22 बिघे वाटीची.
अच्छा. अच्छा, म्हणजे तुम्ही करायला घेता ते?
हो, करायला घेतलेली निम्या वाटेने.
अच्छा. मग शेतीलाही मजूर वगैरे मिळतात का?
मजूर आपण स्वतःच कष्ट करतोय, मजूर एक बी लावलेलं नाही राहत, एक बी नाही.
एकही नाही?
औषध मारायला आपण स्वतःच, समजा करायला आपण स्वतःच, टाकायला बी आपण स्वतःच.
हां. अच्छा.
ऊसाची लागण जरी करायची असली तर आपण स्वतःच करतो.
हां. एकटेच?
नाही, घरामधले 2-3 जण राहते,
अच्छा. बाकी मजूर वगैरे कोण नाही?
मजूर कोणीच लावित नाही आपण.
जेव्हा शेतकरी बांधव असतात, कशा पद्धतीने कष्ट, मेहनत आणि कसे ऊर्जावान दिसतात बघा तुम्ही. या दादांकडे बघा, काय ऊर्जा आहे बघा त्यांच्याकडे, बघा तुम्ही. अशा पद्धतीने इतकी शेती ते करतात. घरातले 2-3 मंडळी घेऊन ते पूर्ण शेती करतात, कुठेही मजूर लावत नाहीत. अशा पद्धतीने ही जी मंडळी असतात आपल्याला झोकून देतात या शेतीसाठी, शेती कामासाठी. आणि मंडळी सांगायचं झालं तर ही मंडळी शेतात काम करतात म्हणून तुम्ही आम्ही खातो, याची जाणीव सर्वांनीच ठेवली पाहिजेत. आणि आपण ह्या शेतकरी बांधवांना त्यांच्या कार्याला आपण सलाम करूयात. धन्यवाद.
धन्यवाद.